शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून हरभरा पिकासाठी दुसरी फवारणी कोणती करावी, कधी करावी व कशासाठी करावी याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक फुल अवस्थेत आल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी करून घ्यायची आहे. पण दुसरी फवारणी करत असताना त्याआधी आपल्याला पाण्याची व्यवस्थापन हे आपल्या हरभरा पिकाला करून घ्यायची आहे. दुसरी फवारणी करत असताना आपल्याला हरभरा पिकासाठी जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी तसेच बुरशीमुळे जो काही मर रोग मर मूळकूज आपल्या हरभरा पिकामध्ये येतो त्याच्या नियंत्रणासाठी आणि तसेच अळीनाशकाच्या नियंत्रणासाठी आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला फुले लागण्यासाठी जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी अमिनो बेस असलेले कोणतेही एका बायोस्टिम्युलंटचा वापर करत आहे. त्यामध्ये पर्याय आपण टाटा कंपनीचे टाटा बाऱ्याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा आपण कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस याचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा इसाबियन याचा आपण चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा बायर कंपनीचे ॲम्बिशन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण करू शकतो. या चार टॉनिकपैकी कोणत्याही एका टॉनिकचा आपण जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी वापर करायचा आहे. त्यानंतर हरभरा पिकामध्ये जो काही मर रोग, मूळकूज बुरशीमुळे येतो त्याच्यासाठी जास्तीत जास्त मररोग जर आपल्या हरभरा पिकामध्ये असेल तर त्यासाठी बायर कंपनीचे एलियट याचा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर आपल्याला करायचा आहे किंवा सिंजंटा कंपनीचे रेडोमिल गोल्ड याचा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण घेऊ शकतो. हे जर आपल्याला मिळाले नाही तर आपण याला पर्याय आपण अदामा कंपनीचे कस्टोडिया याचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. या तीन बुरशीनाशकापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा जर हरभरा पिकामध्ये खूप जास्त मररोग जर असेल तर याचा वापर करायचा आहे. जर हरभरा पिकामध्ये आपल्या मररोग नाहीच्या बरोबर असेल किंवा कमी असेल तर आपण स्वस्त बुरशीनाशकामध्ये यू पी एल कंपनीचे साप याचा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो किंवा क्रिस्टल कंपनीचे टिल्ट याचा वीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. टिल्टसुद्धा बुरशी ना कंट्रोल करण्यासाठी खूप चांगलं काम करते आणि जी काही धुवारी वगैरे सध्याच्या प्र काळामध्ये पडत आहे त्याच्या नियंत्रणासाठी चांगलं काम करते. त्यानंतर अळीच्या नियंत्रणासाठी आपण अळीनाशकामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोईट पाच पर्सेंट असलेले कोणत्याही कंपनीचे दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. अळीनाशकामध्ये खूप महागड्या अळीनाशकाची सध्या गरज नाही, अळीचे तेवढे सध्या हरभरा पिकामध्ये दिसत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.